मी Arun Ghodke, Shivchintan. Rajaram महाराजांच्या कालखंडात हुकमतपणा रामचंद्र पंत अमात्य, शंकराजी नारायण, परशुराम पंत, संताजी घोरपडे, धना जाधव या साऱ्यांनी स्वराज्याची कार्य अत्यंत निष्ठेने पार पडले. त्यांच्या लष्करी कारवाईमुळे त्यांनी स्वराज्याचा बराचसा प्रदेश मोंगलांच्या तावडीतून सोडवून मुक्त केला. लष्करी कामगिरी करत असताना या साऱ्यांनी स्वराज्याची मुलकी कारभाराकडे सुद्धा लक्ष दिले होते. हुकमतपणा रामचंद्र पंतांनी शिर्क्यांना सावर्डे येथील देश कुलकर्ण्याचा सारा विठ्ठल नारायण खांडकर यास देण्यास सांगितले होते. त्यांनी पीडित जमीन जमिनीखाली आणण्यासाठी, ओस पडलेली गावे पुन्हा वसवण्यासाठी आणि व्यापार उद्यम नीट चालवा म्हणून बाजारपेठ स्थापनेसाठी स्वराज्यातील एकनिष्ठ लोकांना सरकारी यंत्रणेतर्फे भरपूर सवलती दिल्या होत्या. हे सारे करीत असताना रामचंद्र पंतांनी सारा वसुलीचा व वतनाचा न्यायनिवाडा निर्माण करून स्वराज्यामध्ये अस्थिरता होती ती नष्ट केली. शंकराजी नारायण सचिव, संताजी घोरपडे, धना जाधव, परशुराम पंत यांनी स्वराज्याची लष्करी कामगिरी बनवत असताना न्यायनिवाडे केले आणि गुणी लोकांना सहकार्य करून त्यांना बक्षिसे, वतने आणि इनामे मिळवून दिले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.